Good morning friends. तर नेहमीप्रमाणे सकाळची सगळी कामं आवरलेली आहे. चहा नाश्ता वगैरे पण झाला, रेग्युलर पूजा झाली आणि अजून मला म्हणजे तयारी करायची आहे पूजेचीच, ते म्हणजे विडा पूजनची. माझ्याकडे पंचवीसचा विडा असतो आणि त्याच्यासाठी मला लागणार आहेत पंचवीस खाऊची पानं. बापरे, पानावर कितीही धूळ बसलेली आहे. ॲक्च्युली वरून पाणी घालते ना तेव्हा स्वच्छ आणि ग्रीनरी राहते, पण या आठवड्यात वेळच मिळाला नाही. फक्त मुळाशीच थोडं पाणी बकेटमध्ये घेऊन घातलं होतं. पाईपीनं छान वेळपर्यंत पाणी घातलं की झाडं कशी एकदम हिरवीगार दिसतात. पण जाऊ दे, काय काय करायचं नाही का.
अजून एक राहू, एक राहू, पंचवीस पानं पाहिजे. एक राहू.
तर इथं माझी छान अशी पूजा झालेली आहे. संक्रांतीमधील विडा पूजन मी अशा पद्धतीनं करत असते. तर इथं ना माझा पंचवीसचा विडा आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी पाच पाच घेतलेल्या आहेत. जसं की हळकुंड पाच आहेत, खारीक पाच आहेत, होल साबूत आपले बदाम असतात ना ते आहेत, सुपारी पाच आहेत. खोबरं म्हणाल तर आपली अर्धी अर्धी वाटी ठेवलेली आहे सुकं खोबऱ्याची, त्याचे तुकडे नाही केले. म्हणजे माझ्या सासूबाई अशाच पूजा करतात, त्यामुळे मीही असंच करते. छान पूजा झालेली आहे. याचा एक फोटो काढून सासूबाईंना पाठवते, त्यांना हे सगळं खूप आवडतं पाहायला.
आणि
त्या मला नेहमी म्हणतात की माझ्यापेक्षा तू खूप छान अशी पूजा करत असतेस.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? तर आता छान छान आवरून चाललेले आहे नंदुबाईंच्या घरी.
सकाळीच माझी छान अशी पूजा झालेली आहे आणि या आठवड्यात खूप सारे हळदी कुंकू सुद्धा आहेत.
सो यस, आत्ता वाजलेले आहेत जवळपास सात आणि नंदुबाईंकडे चाललेले आहे हळदी कुंकवासाठी. कालच त्या आल्या होत्या आणि आवर्जून सांगून गेले ते यायलाच हवं म्हणून. यावर्षी काही ऐकणार नाही, मागच्या वर्षी सुद्धा बोलवलं होतं पण काही कामात मी बिझी होते त्यामुळं नाही गेले. पण ह्या वेळेला म्हटलं नाही जाऊ दे, किती उशीर झाला तरी आज उभे उभ आपण म्हणतो ना, पटकन जाऊन भेटून हळदी कुंकू घेऊन येऊ म्हणून. माझ्यावर माझी मैत्रीण पण येते आहे. आणि संक्रांत खूप छान सुरू आहे असं म्हणा. पहिला दिवस भोगीचा होता, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स व्हेज केलं होतं. काल संक्रांत, हळदी कुंकू वगैरे आम्ही मंदिरात जाऊन ओसा वगैरे पूजला, घरी सुद्धा छान पूजा केली होती. आणि नंदुबाई आल्या, त्यामुळं बापरे बारा कसे वाजले रात्रीचे कळालंच नाही. सकाळपासून पुन्हा घाई पूजा वगैरे आता आवरलेला आहे. या सगळ्यांचा स्वयंपाक सुद्धा करून ठेवलाय आणि आता मी निघते.
नाही नाही म्हणत बराच उशीर झालेला आहे. मुलींसाठी काही खाऊ घेता आलं नाही म्हणून एका ठिकाणी थांबून ना पटकन फ्रूट्स घेतलेले आहेत आणि मी आज साक्षीला घेऊन चाललेले आहे. मागच्या वर्षीसुद्धा नंदुबाईंनी ना साक्षीला आणि मला इन्व्हाइट केलं होतं आणि काही कारणानिमित्त मला जाता आलं नाही, पण या वेळेला मात्र सुद्धा त्या आल्या होत्या ना, साक्षीला घेऊन या असं आवर्जून सांगितलं होतं. साक्षीला म्हणाले येतेस का, तर ती म्हणाली हो चल जाऊन येऊ आणि मला सुद्धा सोबत.
झाली नाही का, उशीर जरी झाला तरी सोबत कोणी असलं की बरं पडतं.
हो हो, चला पंधरा मिनिटं लागतील आम्हाला पोहोचायला, पंधरा वीस मिनिटं पोहोचलो. झालं काय तू आहे म्हणलं निवांत.
अरे वा, मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळी खूप छान काढतात.
बाहेरून असं काहीतरी दगड असला तरी चालेल ना.
हम्म, चलो कॉटनची साडी हा ही म्हणत होता. मस्त.
खूप छान अशी पूजा इथं त्यांनी मांडलेली आहे आणि हळदी कुंकवासाठी आता बऱ्याच मैत्रिणी येतील. घरसुद्धा खूप सुंदर असं सजवलेलं आहे. मैत्रिणी येण्याआधी आम्ही दोघींना छान छान फोटो आणि व्हिडिओ काढतो.
इकडे इकडे माझ्याकडे गाणे आहे का? आई लक्ष ते आवाज कमी
हा हा, तो आवाज थोडा कमी करायचा का टीव्हीचा?
म्यूटच करून टाका.
हा
त्या लक्षात येईल त्यांनी हात लावला ना फर्स्ट, असं आहे ते. त्याच्यावर लावल्यावर खूप होईल.
तर मस्त इथं त्यांनी दोन तीन गेम ठेवलेले आहेत. त्यातला पहिला गेम आता खेळतायत. म्हणजे टेबलवर वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, सॉन्ग लावलेला आहे आणि त्या सॉन्गमध्ये जो शब्द येईल त्यामधलीच वस्तू इथं आहे तर ती पटकन उचलायची आहे. सो मस्त मजा मस्ती धमाल इथं सुद्धा सुरू आहे. मैत्रिणी एकत्र आल्या ना कुठंही म्हणजे एकदम मस्त टाईम स्पेंड होतो आणि वेळ कसा जातो हे कळत नाही. आणखीन एक गेम आहे, त्यात सुद्धा मजा येईल.
एकाच गाण्यात सगळं का? मी हे ठेवली नाही का?
आज आपली यूट्यूब फॅमिली भेटली. येस, रोहिणी आणि त्या माझ्या नंदुबाईच्या फ्रेंड आहेत. छान वाटलं म्हणजे त्यांच्या फ्रेंड प्लस आपली यूट्यूब फॅमिली आणि त्या म्हणत होत्या की आपले सगळे व्हिडिओ ते पाहतात म्हणून आणि त्यांना खूप आवडतात. नंदुबाईंच्या घरी जेव्हा मी येते ना तेव्हा फारसं मला बोर होत नाही, कारण आम्ही दोघींना भरपूर गप्पा मारतो, मजामस्ती धमाल करतो, भरपूर फोटो काढतो, रील्स बनवतो. आणि नंदुबाईंच्या ज्या काही मैत्रिणी आहेत ना त्यापैकी बऱ्यापैकी मैत्रिणी माझ्याही ओळखीच्या आहेत, त्यामुळं फारसं बोर होत नाही आणि मजाच येते. मगापासून गोल गोल फिरतोय, बराच वेळ झाला आणि आता मात्र कंटाळा आलाय आणि बलूनही कोणाचा पडत नाहीये.
काय झालं? आम्ही काय काय तू मारलेस?
हे चिटिंग आहे. नाही नाही, हे चिटिंग आहे.
चिटिंग आहे.
चीटिंग नाही, आम्ही खरंच पिणार आहे. आम्ही खरंच पिणार.
चला बाय बाय. चल, छान वाटलं भेटून.
हो हो चालेल.
हो, आता भेटत राहू.
हळदी कुंकू झालं, गप्पा टप्पा झाल्या, गेम खेळून सुद्धा झालं आणि आता फूडमध्ये त्यांनी काय बनवले ते बघूयात. आहा, सगळ्यांसाठी पावभाजी, यम्मी अशी पावभाजी बघूनच मला भूक लागली आहे. पटकन सुद्धा होणार आहे आणि पोटभरीची सुद्धा. मस्त मेनू आहे आजचा त्यांचा. आणि इथं म्हणाल तर यम्मी अशी खीर, त्या खीर खूप छान बनवतात, सगळ्यांना त्यांची ही खीर खूप आवडते.
छान असा नंदुबाईंनी इथं ना फ्लॉवर पॉट ठेवला होता, तर नंतर ह्या बॉटल म्हणून यूज करणार आहेत, म्हणजे flower pot plus Bottle.
Plus bottle.
किती छान <laughs> तांब्याचा आयडिया खूप भारी आहे.
हम्म.
जेव्हा पाहिजे तेव्हा डेकोरेशन करा, जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी प्या. <laughs> मस्त.
नाही नाही, ती म्हणजे गाय गमते गाय गमते.
सो वन काय एकच दाखवते, घरी गेल्यानंतर विसरते.
अरे नाही, म्हणजे देवारात पूजा करायला होईल असं आहे.
जवळ आहे जरा असं, जवळ आहे, जवळ आहे.
मस्त एकदम.
पडशी तिच्या अंगावर.
हातावर ठेवा की दिसतंय चांगलं बघा. आणि हे आहे असंच राहणार आहे, खराब होत नाही हे फॅब्रिक.
तडा.
म्हणजे तो म्हणला मला दुकानदार, चांगलं राहील म्हणलं ते.
दिसतंय.
कॅब बुक केलं का?
हो, करते ते लगेच येते मग मी पळत पळत धावत जाणार.
हा, येतंय ना.
आता लगेच करते ते बाळा.
हा.
बाय. उबर बुक केली, आता पळते मी, दहा वाजलेत.
पूनमने मला घेऊन आली. माझी बहीण आहे, बहीण.
नंदुबाईंचं होतं साक्षीला घेऊन ये, साक्षीचं होतं की मला ह्यांच्या घरी एकदा घेऊन चला.
घरी जायचंय नंदुबाईंच्या घरी जायचंय.
आणि हे आमचं दोन वर्षापासून सुरू आहे.
नाही, माझी नंदुबाई नाही, माझी बहीण आहे.
हा?
तिची नंदुबाई,
हो हो, चला छान वाटलं.
जरा thanks for
हो
माझी ताई आहे,
coming.
हो, आता निघतो उबरीला तर दोन मिनिटात
ताई.
मी ते पाठवते कलेक्शन तुम्हाला, तिला ऍड करायला सांगते.
हळूच तोपर्यंत. हा हा, पाठव. हो हो, तिला तेच म्हटलं मी.
आणि छान आहे.
चला हळदी कुंकू हळदी कुंकू झालं. काय वेळ असं ते भारी. कसं वाटलं साक्षी?
छान वाटलं.
छान वाटलं, मजा आली काय?
हो हो
आता सगळ्या बायका, हळदी कुंकू, गेम, थोडं स्नॅक्स, फूड, मजा आली ओव्हरऑल.
हो, छान. छानच वाटलं. चल, बाय बाय.
साक्षी मॅडम चला आता बाय बाय. किती वाजले का?
दहा.
दहा वाजले? नाही, सव्वा दहा.
हो, सव्वा दहा.
चला साडे दहाला घरी. मस्त मजा आली ऍक्च्युली आम्हाला.
हो, फर्स्ट हळदी कुंकू.
तर उद्या तर मला भरपूर काम आहे आणि तो परवा काय आहे ते तुम्हाला कळेलच लवकर. <laughs> परत आवरा छान छान आणि तेच सुरू आहे आमचं.
ते तर
हा,
घरातून जेव्हा निघाले ना तेव्हा ठरवून गेले होते की हुबेहूब जाऊन यायचं, म्हणजे एका तासाभरात परत येता येईल, हळदी कुंकू घ्यायचं आणि यायचं. पण कुठलं काय, अ, सगळ्या भेटल्या, गप्पा टप्पा आणि गेम वगैरे, खाणं पिणं, याय जायला पण तेवढाच वेळ लागतो नाही का. तर असं दहा वाजून गेलेले आहेत. आता सगळं आवरावरी करून, अ, फ्रेश होऊन झोपेपर्यंत तर मला आजकाल बाराच वाजायला लागलेत.
पोचले, छान वाटलं. संक्रांत संक्रांत, हळदी कुंकू हळदी कुंकू.
मजा येते ओव्हरऑल सगळ्यांना भेटायला होतं अशा निमित्तानं, नाही तर तसं कधी जाणं होतं, मुलांमध्ये घरामध्ये बिझी होऊन गेले होते. आणि कालच भेटल्यामुळे त्यांनी खूप मला रागवून सांगितलं होतं यायलाच हवं म्हणून. <laughs> म्हटलं जाऊ दे, चला जाऊन यावं. चला आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.